G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
सद्गुरू ग्रामविकास प्रतिष्ठान संचलित डायनॅमिक इंग्लिश स्कूल कर्जत. कर्जतमधील इंग्रजी माध्यमाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेली पहिली शाळा. CBSE आणि स्टेट बोर्ड अशा दोनही अभ्यासक्रमांची सोय. सर्व परीक्षांसाठी तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं विशेष मार्गदर्शन. Dynamic English medium school, Karjat.
रयत शिक्षण संस्थेच्या कर्जत तालुक्यातील कोंभळी येथील new English school and junior कॉलेजमधील सांस्कृतिक विभागाचे सचिव ज्येष्ठ शिक्षक सुनील अर्जुन गोरखे यांच्या मार्गदर्शनाखाली क्रियाशील शिक्षक आणि उत्साही विद्यार्थ्यांनी कर्मवीर जयंतीच्या प्रभात फेरीचं व विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन केलं होतं. हे कार्यक्रम एवढे सुंदर आयोजित करण्यात आले होते की या सर्व कार्यक्रमामुळे ग्रामस्थांची मने या विद्यार्थ्यांनी जिंकली. रयतेचे ज्ञान भगीरथ पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांची 138वी जयंती रयत शिक्षण संस्थेच्या न्यू इंग्लिश स्कूल कोंभळी या ठिकाणी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या कार्यक्रमासाठी शिक्षणप्रेमी नागरिक धनराज गांगर्डे, शिवाजी बापू गांगर्डे, मारुती गांगर्डे, रूपचंद गांगर्डे, अमोल गांगर्डे, सचिन दरेकर यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. यांनी कर्मवीर भाऊराव पाटील व रयत माऊली लक्ष्मीबाई भाऊराव पाटील यांच्या प्रतिमेचे पूजन केले. विद्यालयात दरवर्षी ट्रॅक्टरची सेवा देणारे विविध कार्यकारी सेवा सोसायटीचे सचिव बाळासाहेब गांगर्डे यांच्या ट्रॅक्टरवर कैलास ढोबे, गंगाराम उमरे, निखिल काशीद, गणेश खंडागळे आणि शेख व राजेंद्र खिलारी यांनी आकर्षक कर्मवीरांचा रथ साकारला होता. या प्रभात फेरीचे आकर्षण ठरलेल्या वेगवेगळ्या स्टेप्स माध्यमातून गुरुकुल विभागाचे सचिव चांगदेव जायभाय व संजय राठोड यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थ्यांनी लेझिम नृत्य, याचप्रमाणे ज्येष्ठ शिक्षिका सुनंदा कांबळे आणि भाग्यश्री गाडे यांच्या सुयोग्य मार्गदर्शनाखाली विद्यार्थ्यांनी सादर केलेले टिपरी नृत्य व देशभक्तीपर गीत कोंबळीकरांच्या ग्रामस्थांना अतिशय भावली. विद्यालयाचे क्रियाशील शिक्षक योगेश डमाळे व उमेश आखाडे यांनी साकारलेल्या आकर्षक घोषणा फलकाने आणि जोरदार आवाजात दिलेल्या घोषणांनी कोंबळीचा परिसर दणाणला गेला.
मरीमाता कलापथक आळसुंदे आणि विद्यालयाचे कलापथक यांनी सादर केलेल्या हलगी, संबळ, ढोल, ताशा यांनी उत्साह आणखीनच वाढवला. कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या जयंतीच्या माध्यमातून जनमानसापर्यंत पोहोचवण्याचे विद्यालयाचे काम अतिशय उत्कृष्टरित्या या ठिकाणी पार पडले. विद्यार्थ्यांनी देखील मोठा सहभाग नोंदवला.
विवेकानंद पुस्तकालय, शिक्षणाचा खरा आधार. ST stand समोर, कर्जत शहर. कर्जत शहरातील सर्वात जुने आणि विश्वासार्ह विवेकानंद पुस्तकालय. शिक्षणाशी निगडीत सर्व साहित्य आता एकाच छताखाली. शालेय साहित्याची परिपूर्ण शृंखला, वह्या, पाठ्यपुस्तके, गाईड, स्कूल बॅग, पाण्याची बॉटल, नवनीत, क्लासमेट, सुंदरम व इतर नामांकित कंपन्यांच्या वह्या अतिशय स्वस्त दरात. स्पर्धा परीक्षांची तयारी आता अधिक सुलभ. MPSC, UPSC, police भरती, तलाठी, शिक्षक भरती व अन्य परीक्षांसाठी पुस्तकाचा समृद्ध संग्रह आमच्याकडे आहे. धार्मिक ग्रंथ व आध्यात्मिक वाचनासाठी खास विभाग आहे. ऑफिस स्टेशनरी आणि झेरॉक्स पेपर उपलब्ध. याशिवाय कोहिनूर, डायमंड, स्पार्क, रोजमेड, खतावण्या, सर्व काही एकाच ठिकाणी, ते म्हणजे विवेकानंद. चला तर मग नवीन शैक्षणिक वर्षाची तयारी सुरू करा. सर्व शालेय साहित्य मिळवा एकाच ठिकाणी आणि तेही अत्यंत स्वस्त दरात. ST stand समोर, कर्जत, विवेकानंद पुस्तकालय. एकदा भेट द्या आणि अनुभवा शिक्षण साहित्याची परिपूर्णता. विवेकानंद पुस्तकालय.